पाखऱ्या आणि अर्जुन गटपास झाला मित्रांनो. सैतान आणि चंद्या गटपास झाली 3 मध्ये मित्रांनो. ज्या आणि फाजील गटपास झाला मित्रांनो. राजा आणि मल्हार गटपास झाला मित्रांनो. मल्हार आणि राजा कितवा गट होता? दुसरा, दुसरा दुसरा गटपास झाला मित्रांनो. मित्रांनो, फाजीलराव आणि सरजा गटपास झाला. आदत 5 मजे मध्ये लारा गटपास झाला. मित्रांनो, लाराबर पाहायला वासरू हरण्या कुठून आणलंय वय? नाशिकवरून आणलंय. नाशिकवरून आणलंय का? किती आणलंय काय?
6 लाख रुपये.
6 लाख रुपयाला. आज पहिलंच मैदान लाराबर का? काय ह्याच्या आधी खेळाय मैदान?
नाही, ह्याच्या आधी. आपल्याकडं.
तिकडं तिकडं कसं पळत होतं काय?
तिकडं चांगलंच पळत.
चांगलं पळत होतं. बरं, कोण गेलता नाही काय आपण? तुम्हीच बघून आणले. बरं, कशी पाहिली गाडी काय?
चांगली.
ओके मित्रांनो, धन्यवाद.